ओली चिंब भिजलेली, नाजूक साजूक जरा लाजलेली, खुलून आली पहाना प्रिये पावसाळी पहाट. आठवते का ग राणी आपली ती गोड साथ? घेऊन फिरायचो ना एकमेकांचा हातात हात. अविस्मरणीय होती, अविस्मरणीय होती ग ती आपली साथ, जादुई पावसाळी पहाट. रात राणीच्या फुलांनी सजवलीये बघ ना कधी ओलसर लाल पाऊल वाट, ओलसर लाल ती पाऊल वाट. आठवते का ग तुला? तुझ्या गजऱ्याच्या सुगंधाने अशीच खुलत असे ती मधुर मोहक पावसाळी पहाट. आजही त्या सुगंधाने फुलांनी सजवलीये आपल्या प्रेमाची वाट. मोहक सजवलीये ग राणी आपल्या प्रेमाची ती वाट. आठवणीने तुझ्या बघ ना पक्षी कसे मधुर गाणे हो गात, आणि सांगत आहे मला ती आली की दाट धुक्यात, ती आली की दाट धुक्यात. होईल रिमझिम पावसाची बरसात, रिमझिम पावसाची बरसात. छम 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 छम. बस त्या क्षणाची पाहूया वाट, बस त्या क्षणाची पाहूया वाट. आली चिंब भिजलेली नाजूक साजूक अशी पावसाळी पहाट.